हॅलो सर्वांना, आज आपण मकर संक्रांतीसाठी हळद कुंकवाची रांगोळी OHP शीटवर कशी तयार करायची हे बघणार आहोत. त्यासाठी आपण 60% ग्लू आणि 40% पाणी असं ready करून घेतलेलं आहे आणि OHP शीटवरती ट्रेसिंग करून घेतलेलं आहे. तर पहिले आपण बाहेरच्या डिझाईनला पांढरा रंग भरणार आहोत. त्यासाठी पूर्ण ग्लू लावून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती पांढऱ्या रंगाची रांगोळी घालायची आहे आणि एक्स्ट्राची रांगोळी काढून घ्यायची आहे. तसंच आपण खालच्या डिझाईनला पण केलेला आहे. इथे पण आपण पांढरा रंगच भरणार आहोत. तर त्याच्यासाठी ग्लू लावून घेतला आणि त्याच्यावर पांढऱ्या रंगाची रांगोळी लावून घेतली आणि एक्स्ट्राची रांगोळी अशी प्रेस करून काढून घ्यायची. नंतर आपण वरती लाल रंगाची रांगोळी लावणार आहोत. तसंच दुसरा करंडा हा आपण घेतला आहे. इथे आपण पिवळा रंग भरणार आहोत. त्याच्यासाठी पण आपण पूर्ण ग्लू लावून घेतला आहे आणि त्याच्यावर पिवळा रंग पसरवायचा आणि एक्स्ट्राचा रंग काढून घ्यायचा आहे. त्यानंतर खालच्या डिझाईनला आपण पांढरा रंग भरणार आहोत, म्हणून तिथेही आपण ग्लू लावून घ्यायचा आहे. व्यवस्थित ग्लू लावून घ्यायचा आहे. आणि जर एक्स्ट्राचा ग्लू कुठून बाहेर आला, लागला गेला असेल तर तो पुसून घ्यायचा आहे, नाहीतर तिथेही रांगोळी चिकटली जाईल आणि ती नीट डिझाईन दिसणार नाही. त्याच्यानंतर ह्याच्यावर आपण पांढऱ्या रंगाची रांगोळी घातली पूर्ण डिझाईनवरती आणि प्रेस करून एक्स्ट्राची रांगोळी काढून घेतली. आणि हा आता आपण सेकंड कोट देणार आहोत. त्याच्यासाठी आधीचा फर्स्ट लेअर हा पूर्णपणे 2 तास सुकून द्यायचा आणि त्याच्यानंतर आपण हे दुसरा कोटवरती चिकटवायचा आहे. त्याच्यासाठी ग्लू लावून घेतला आहे, तसंच जसं आपण पहिल्यांदा केलं तसंच. आणि त्याच्यानंतर कलर टाकून घ्यायचा लाल आणि सफेद, आणि एक्स्ट्राचा कलर तसाच प्रेस करून काढून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला शेडिंगसुद्धा करता येते ग्रे कलरने बॉर्डरला अशी. त्यानंतर दुसऱ्या करंड्याला पण तसंच करून घ्यायचं. पिवळ्या रंगासाठी आधी ग्लू लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पिवळा रंग घालायचा आहे त्याच्यावरती आणि एक्स्ट्राचा रंग OHP शीटने प्रेस करून काढून घ्यायचा आहे. तसंच खालच्या रंगासाठी आपण हा ग्लू लावून घेतलेला आहे. इथे आपण सफेद रंग परत घालणार आहोत.
आणि त्यानंतर आपण एक्स्ट्राचा रंग काढून घेणार आहोत. आणि हा पण आपल्याला पूर्ण दोन्ही दुसरा कोटही झाल्यानंतर पूर्णपणे आपल्याला 2 तास सुकवून घ्यायची आहे रांगोळी आणि त्यानंतर आपल्याला बॉर्डर आणि करायची आहे. जर चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. Thank you.